प्रेम तुझ्यापर्यंत यायला तुला फार मोठा बदल करायची गरज नाही. फक्त काही साध्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिला बदल, स्वतःवर प्रेम कर. जर तू स्वतःला नाकारतोस तर जगही तुला नाकारतं. जेव्हा तू स्वतःला स्वीकारतोस तेव्हा जग तुझ्या किमतीला ओळखायला लागतं. दुसरा बदल, भीती सोड. मला पुन्हा दुखापत होईल ही भीतीच तुला खरं प्रेम जवळ येऊ देत नाही. विश्वास ठेव की प्रत्येक अनुभव तुला शिकवायला आला आहे. तिसरा बदल, अपेक्षा कमी कर. प्रेम म्हणजे मालकी हक्क नाही, प्रेम म्हणजे प्रवाह. जेव्हा तू अपेक्षा कमी करतोस तेव्हा नात्यात शांतता आणि जवळीक वाढते. चौथा बदल, आतली पूर्णता अनुभव. तू अपूर्ण नाहीस. जेव्हा तू स्वतःला पूर्ण मानतोस तेव्हा तुला कोणीही पूर्ण करायला येत नाही, तर फक्त तुझ्यासोबत तो आनंद वाटण्यासाठी येतो. म्हणून लक्षात ठेव, तुला खरं प्रेम हवं असेल तर सर्वात आधी स्वतःमध्ये प्रेमाचं बीज पेर. जेव्हा तू आतून बदलशील तेव्हा बाहेरचं जगही बदलायला सुरुवात करेल.